अध्याय 3. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या ते या जगती, स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले, स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्याचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती, काही वर्ष करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करिता आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्न ग्रंथ प्रसरे उदिसम. सेवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी, अधर्मा मार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेविका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेली या परतुनी, स्वामी चालले उठुनी, बहुत वर्जिले सेविकांनी, परिनच मानिली त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले, ग्रामद्वारी बैसले येती राज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाच्या गृहापती, स्वामीसी जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदयले, येती राजगृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, आली स्वामी राजभेटी परम भाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामीचे वास्तव्य स्थान, सुरवराजे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती, निराहार किती राहती, मौन धरती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकती गगन, एक गिरी गौरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडूनी, एक करीती कीर्तन, एक मांडती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरती. एका लोका उपदेशती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बाधिती देवालये. परिजयाचे चरण दुर्लभ सदक्ती वाचून, केली असी नाना साधन, भावाविन सर्व व्यर्थ. योग यागाधिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. ते पासून तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असुनी कार्यभारी परमज्ञानी असतीचे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी आले तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदयले. ते पासून जगात तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्धीने प्रख्यात किती एक झाले. चोळप्पाचे ग्रहापती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दावती गावात बात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाचे चित्ती, म्हणून या स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकामजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत, की आपल्या नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शन जाती नरनारी, अस्ति केवळ अवतारी लीला ज्याची विचित्र. वार्ता ऐसी ऐकूनी राव बोलले काय वाणी, गावात येती येऊनी फार दिवस झाले.
परी आम्ही श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तेची येती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गांगुली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सदगित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुणी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पडुनी गेली दुरी चरणी भक्ती जडले ते. सकळ सभा आनंदली समस्त पावले वंदिली. षोडोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादिका शिरी धरुण विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.